और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने आगामी निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना आराखडा प्रसिद्ध करण्यात आला असून आज या प्रभाग रचनेवर हरकत घेण्याच्या शेवटच्या दिवशी सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीने केडीएमसी प्रभाग रचनेवर हरकत घेत नगरपालिकेतून सत्तावीस गावे वगळण्याची मागणी कायम ठेवली आहे. याबाबत सुमारे साडेतीन हजार हरकती नोंदवण्यात आल्या. सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीचे अध्यक्ष खासदार सुरेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली उपाध्यक्ष सत्यवान म्हात्रे, रतन पाटील, दत्ता वजे, चिटणीस मधुकर माळी, उपाध्यक्ष विश्वास भोईर, प्रल्हाद गायकर, तुळशीराम म्हात्रे, रामचंद्र पाटील, दीपक काळन, परेश म्हात्रे, सनी पाटील, मुरलीधर म्हात्रे, विनोद भोईर, संजू जोशी आदींसह सत्तावीस गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समिती ही वेळोवेळी सत्तावीस गावातील जनतेचे समस्या तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेपासून वेगळे होऊन महानगरपालिका स्थापन करण्याच्या उद्दिष्टाने गेली बेचाळीस वर्ष कार्यरत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये सामील होण्यास समितीचा पूर्णपणे विरोध आहे. तसेच या प्रकरणी शासन तसेच महानगरपालिकेने यापूर्वी सकारात्मकता दर्शवत दोन हजार पंधराला संपूर्ण सत्तावीस गावं तसेच दोन हजार वीसला सत्तावीस पैकी अठरा गावे वगळण्याच्या विचाराधीन होते व तशी अधिसूचनाच प्रसिद्ध करण्यात आली. परंतु काही तांत्रिक कारणास्तव त्यास उच्च न्यायालयामार्फत स्थगिती देण्यात आली. परंतु त्या विरोधात शासन, कल्याण डोंबिवली महानगरपालिका तसेच आता सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीने सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली असून प्रकरण न्यायप्रविष्ट. सत्तावीस गावांमध्ये प्रभाग रचनेस समितीने आधीच विरोध दर्शवला होता. तसेच ही बाब निवडू निवडणूक आयोग यांच्या निदर्शनास आणून देऊ असं केडीएमसी आयुक्तांनी आश्वासित केलं होतं. परंतु तसे केले नसल्याचं प्रदर्शित प्रारूप प्रभाग रचनेवरून आढळून येत आहे. त्याविरोधात सत्तावीस गावांमध्ये प्रभाग रचना तर केलीच, परंतु न्यायप्रविष्ट असलेले सत्तावीस गावातील क्षेत्रांची स्वतंत्र प्रभागाची आखणी करणं अपेक्षित असताना ते केलं गेलं नाही, जेणेकरून हे क्षेत्र वगळता त्याचे परिणाम हे महापालिकेमध्ये इतर क्षेत्रावर होऊ नयेत. संघर्ष समितीच्या मागणीस पाठिंबा देत या प्रभाग रचनेविरोधात सत्तावीस गावातील जनतेने हजारोंच्या संख्येने आपल्या हरकती नोंदवल्या आहेत. तरी सत्तावीस गावातील जनतेचे प्रतिनिधी म्हणून समितीचे म्हणणे गांभीर्याने घ्यावे व संबंधित सुनावणीमध्ये आम्हास ऐकून घ्यावे अशी मागणी सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीने केडीएमसी आयुक्तांकडे केली आहे.
आमची हरकत यासाठी आहे की आम्हाला आजपर्यंत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने कुठल्या प्रकारचा विश्वासच घेतला नाही. आमचा आजपर्यंत विश्वासघातच केलेला आहे आणि हरकती जवळजवळ साडेतीन ते चार हजार हरकती आम्ही घेतलेल्या आहेत. आम्हाला या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत राहायचं नाही आहे, तरीसुद्धा आम्हाला जबरदस्ती ही कल्याण डोंबिवली महानगरपालिका ठेवत आहे, म्हणून आमचा या कल्याण डोंबिवली महानगरपालिका निषेध आहे आणि आम्हाला या कल्याण डोंबिवली महानगरपालिका भ्रष्ट कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत राहायचं नाहीये. मुद्दे आमचे एकच आहे हरकतीबद्दल की, अ, कुठल्या प्रकारची व्यवस्था नाही आहे, भ्रष्टाचार सगळीकडे माजवलेला आहे. सत्तावीस गावामध्ये फक्त पैसे वसुली करतात आणि कुठल्या प्रकारची सुविधा देत नाहीये. पण पुन्हा रस्ते नाही आहेत, गटर नाही आहेत, सांडपाण्याची व्यवस्था नाही आहे आणि कुठल्याही प्रकारची सुविधा या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून होत नाहीये. फक्त वसुलीचं काम होतंय, सुविधा द्यायच्या बाबतीत कल्याण डोंबिवली महानगरपालिका शून्य आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.